DYSP गावामध्ये कॅम्पिंग करून, अहमदपूर तालुकामध्ये कॅम्पिंग करून लातूर पोलीसची सुद्धा आम्ही मदत घेतली आणि 2 दिवसानंतर हा गावामध्येच मुलगी सापडलेली आहे, सुखस्वरूप आहे, सेफ आहे आणि काही अनुचित घटना त्याच पूर्वीच आम्ही रेस्क्यू जे मुलगीची जी केलेली आहे आणि त्यामध्ये 3 आरोपी असा त्यांचा सहभाग दिसतो. तिन्ही आरोपीला आम्ही अटक करून पुढची प्रक्रिया करत आहोत. ते असा दिसतो की एकदम क्लिअर मोटिव्हमध्ये जे प्रायमा फेसाई आता प्रथम दृष्ट्या दिसतो की अंधश्रद्धाचा काही होऊ शकतो, त्यामध्ये थोडासा मेंटली त्यांची परिस्थिती जास्त अजून इंट्रोगेशन केल्यानंतर क्लिअर होईल की त्याच्या पोलीस इंट्रोगेशन त्यासाठी आम्ही डिमांड करत आहोत. ते PCRमध्ये त्यांना परत एक बार इंट्रोगेट करू आणि नेमके काय त्यांची मोटिव्ह होता त्यावर मोर क्लॅरिटी येणार. पण आत्ता जे करंटली प्रायमा फेसाई प्रथम दृष्ट्या असा दिसतो की काहीतरी अंधश्रद्धा या कारणामुळे ते किडनॅप केली होती मुलगीला.
नरबळीची चर्चा आहे सर, काय किती सत्यता आहे?
नरबळीच्या मी एकदम सांगू शकणार नाही, त्याबद्दल ठोस पुरावा लागेल की नरबळीची होता प्रमाण, पण अंधश्रद्धाचे काहीतरी इन्व्हॉल्वमेंट दिसतो. त्यांची मनस्थितीमध्ये असं आहे की आमच्या घरावर प्रॉब्लेम चलत आहे, आमच्या असा मुलगी गेली होती त्यांची खूप दिवसा अगोदर, तो त्या एक मनस्थिती दिसतो. पण ते PCRमध्ये जास्त इंट्रोगेशन केल्यानंतर पूर्ण पिक्चर क्लिअर होईल.
Okay sir, thank you.